साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. माता तू पिता तू सखा तू सोयरा तू गुरु तू गुरुबंधो म्हणे नामा सर्वस्व तू सर्वस्व तू. या माहुली वृद्धाश्रमामध्ये मी Bajrang Dhote आणि माझे सगळे विद्यार्थी यांची अशी कल्पना होती का माहुली माहुली वृद्धाश्रमामध्ये जाऊन त्यांची सेवा करावी. आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणत होते, माणूस द्या मज माणूस द्या भीक मागता प्रभू दिसला सात्संगात. म्हणजे माणूस असा मिळत नव्हता, कारण भीक मागितल्यानंतर प्रभू दिसत होता. आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचं सुंदर भजन, विदर्भातील संत आहेत, त्यांचं सुंदर भजन आहे. मातीचा देव त्याला पाण्याचा भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराचा भेव, देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे. आणि जिसको देखा नहीं उसे खुदा कहते हैं, जो माँ बाप सामने उसे जुदा कर देते हैं. लहानपणी पोरग आई आई करत असते, वडील वडील करत असते, बाबा बाबा म्हणते, पण लग्न झाल्यानंतर पोरग बिघडून जाते अशी कल्पना आहे. परंतु त्या सुनबाईला बी आपल्या सासू सासऱ्यामध्ये भगवंत दिसला पाहिजे, आई वडिलांमध्ये दिसतो. परंतु बिघडणे आणि सुधारणे हे आपल्याच हातात आहे. कारण लहानपणी जशी आई आपला सांभाळ करते त्याच पद्धतीनं मोठ्या झाल्यानंतर त्या मुलाचं कर्तव्य आहे की आई वडिला सांभाळ. आम्ही पोराला जन्म देवनी आम्ही पोराला, सुख दुःख कितीतरी साहिल रे, लगीन झाल्यावर मायबाप सोड पोरग वेगळं राहिलं रे, लगीन झाल्यावर मायबाप सोडून पोरग वेगळं राहिलं रे. आमची लाडाची सुनबाई काय सांगू तिची नवलाई, आमच्या लाडाची सुनबाई काय सांगू तिची नवलाई, नवऱ्याच्या कानात सांगे तुमचे मायबाप पाहिजे नाही, नवऱ्याच्या कानात सांगे तुमचे मायबाप पाहिजे नाही. जित्यापणी हे मरण आमचं, जित्यापणी हे मरण आमचं, आम्ही डोळ्यानं पाहिलं रे, लगीन झाल्यावर मायबाप सोड पोरग वेगळं राहिलं रे, लगीन झाल्यावर मायबाप सोड पोरग वेगळं राहिलं रे. अशी.